हॅलो, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला झक्कास एकदम पाणीपुरीची recipe शेअर करणार आहे. खूप छान झाली होती पाणीपुरी. तर एक वेळ नक्की ट्राय करा माझ्या टिप्स वगैरे. तर इथं सगळ्यात पहिलं मी 4 ते 5 तास झाले चिंच भिजत घातलेली, पूर्ण एक वाटी आहे, पाहू शकते तुम्ही. थोडीशी भिजत घातली का छान होते, म्हणजे लगेच बारीक पण होते आणि शिजवून वगैरे घ्यायला लागत नाही. शिजवायची पण काही गरज नाही, त्यामुळे डायरेक्ट इथं मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि अगदी एक ते 1.5 मिनिटच फिरवून घ्यायचं, मग लगेच बारीक होते. जास्त वेळ फिरवायचं नाही, फिरवायची पण काही गरज नाही. इथं आता मग थोडंसं मी मोठ्या छिद्राची इथं चाळणी घेतली आणि त्याच्यावर आता हे सगळं गाळून घ्यायचं. शक्यतो गाळून घ्यायचं, कारण चिंचेमध्ये थोडंसं काहीतरी असतात, म्हणजे काट्या वगैरे किंवा वरचे टरफल वगैरे पण असतात, त्यामुळे शक्यतो गाळून घ्यायचं, म्हणजे कचरा भरपूर निघतोय बघा. कारण एखादं चुकून खाण्यात वगैरे आलं तर मग त्याची टेस्ट पण बिघडते. त्यासाठी आधी व्यवस्थित गाळून घ्यायचं. तर गाळताना थोडं थोडं पाण्याचा वापर केलाय मी बरं का, कारण थोडंसं पाणी टाकलं की व्यवस्थित लगेच जातं, नाही तर मग घट्ट असते चिंचेचं कोळ, त्यामुळं पटकन गाळून जात नाही, गाळला जात नाही तो. थोडंसं एक 5 मिनिटं लागली मला हे पूर्ण चिंचेचं कोळ गाळायला. आणि आता व्यवस्थित सगळं थोडं थोडं करून मी एकदम म्हणजे गाळलं, कारण छोटी इथे चाळणी होती. तुमच्याकडे जर मोठी एकदम असेल तर त्याच्यावरती पण पटकन होईल, पण ही माझ्याकडे छोटी होती, त्यामुळे मी थोडंसं एक 5 मिनिटं गेले माझे, 5-7 मिनिटं. आता त्याच्यानंतर लगेच मी गूळ कट करून घेतलाय. तर इथं मी पाणी पातेल्यामध्ये इथं चिंच शिजवून घेणार आहे. तर स्टीलचं पातेलं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी मी टाकलं इथं आधीच. आणि आता त्याच्यात लगेच चिंच टाकून घेते. तर शक्यतो चिंच हे करताना ना, म्हणजे आपण पल्प जो गाळतोय तर तेव्हा जास्त पाणी नाही टाकायचं, कारण पातळ होऊ शकतं. तर त्यामुळं आता इथं मी एक वाटी गूळ जो आहे तर तो आधी कट करून म्हणजे घेतलाय. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि आधी शिजवून बघायचं की कशी येते. म्हणजे जर एकदम अंदाज येत नसेल तर, कारण आपल्याला कधी गोड जास्त पाहिजे असतं किंवा आंबट जसं पाहिजे तर आपल्या प्रमाणानुसार घालू शकतोय. जास्त गूळ झाला तर मग नंतर पाणी ॲड केलं तर त्याची टेस्ट बिघडणार, त्यामुळे शक्यतो मी केला असं करू शकते तुम्ही. आधी गूळ थोडा घालून घ्या. मग मी थोडं टेस्ट केलं, मग खूपच मला म्हणजे गोड कमी वाटत होतं, म्हणून परत एक अर्धी वाटी मी गूळ ह्याच्यात ॲड केलाय. आणि आता चांगलं इथं 5 मिनिटं व्यवस्थित आता असं शिजवून घेतलंय. पाणीपुरीचं पाणी करण्यासाठी आपल्याला तर इथं काय काय लागणार आहे, तर इथं मी एक वाटी पुदिना घेतलाय, 2 वाटी कोथिंबीर घेतली, 2 मोठे स्पून चाट मसाला घेतलाय आणि चवीनुसार मीठ टाकायचं. थोडीशी मिरची घेतली, मिरची पण तिखट आपल्याला जेवढं पाहिजे तर तसं त्याप्रमाणे आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं. तर आता हे सगळं बारीक करून घेते पूर्ण मिक्सरला.
हे पण सेम मगाशी जसं चिंच गाळून घेतली ना तर तसं हे पण गाळून घ्यायचं. तर शक्यतो गाळून घेतलं ना ह्याच्यातलं काय होतं, याची टेस्ट जी आहे तर ती छान येते. आणि तसंच पूर्ण जर घेतलं ना तर ते असं थोडंसं कडवट राहतं. म्हणजे जर आता हे गाळलं नाही ना तर आता ह्याच्यात चोथा जो आहे तर कोथिंबीर आणि पुदिन्याचा तर तो वरती राहतोय. आणि जर तसंच जर पाणी ठेवलं आपण तर तो थोडंसं कडवट कडवट राहतं आणि एवढी छान नाही लागत टेस्टला, त्यामुळे शक्यतो हे गाळून घ्या. आणि हे पण गाळताना मगासारखंच होत होतं, थोडंसं घट्ट घट्ट होतं, म्हणून मग थोडंसं मध्ये मध्ये पाण्याचा वापर केलाय मी. पाणी टाकलं की थोडंसं पटकन लगेच गाळलं जात होतं. तर थोडंसं ह्याला पण एक 10 मिनटं गेले आणि पाणी पूर्ण सगळं गाळून झालं. आणि आता हे मी पातेल्यातच काढले, ज्या पातेल्यात ठेवायचं होतं त्या. तर त्याच्यानंतर मग आपल्याला जसं आवडतंय तसं पातळ पाणी करून घ्यायचं. शक्यतो पातळच पाणी करायचं म्हणजे छान लागतं, जास्त घट्टसर नाही ठेवायचं. आता मी चवीनुसार थोडं मीठ टाकलंय. मीठ शक्यतो कमीच टाकायचं कारण पुदिना ऑलरेडी खारट असतो, त्यामुळे मीठ चुकून जास्त वगैरे नाही टाकायचं. थोडंसं आधी टेस्ट करून बघा आणि नंतरच टाकायचं. तर हे मी चाट मसाला जो होता ना तो सुरुवातीला टाकला होता, तर तुम्ही तसं नका करू, नंतर टाका, कारण आपण ते पल्प वगैरे काढतोय ना त्याच्यातलं गाळतोय, तर त्यामुळे थोडंसं एवढा चाट मसाल्याचा टेस्ट त्याच्यात नव्हती, त्यामुळे शक्यतो नंतरच 2 स्पून घाला. आता इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेत. वाटाणा काही मी टाकणार नाही स्टफिंगसाठी, फक्त पूर्ण असा म्हणजे बटाटाच आवडतो मला, त्यामुळे मी इथं बटाटाच आहे ते त्याच्यावर थोडंसं मीठ आणि लाल तिखट थोडंसं टाकलंय. याच्यावरती पण चाट मसाला टाकू शकते, पण मला नाही किंवा लहान मुली पण खाणार आहेत, त्यामुळे त्यांना असं जास्त चाट मसाला नको, म्हणून मग मी फक्त इथं कांदा आणि थोडीशी कोथिंबीर जी आहे ते हे टाकून असं पूर्ण मिक्स करून घेतलं आणि स्टफिंग बनवून घेतलंय. आता आली सगळ्यात लास्ट म्हणजे पुऱ्या ज्या आहेत त्या आपली बनवायची वेळ. आणि आता व्यवस्थित सगळ्या पुऱ्या मी आता इथं एकदम आधी थोडंसं स्टफिंग वगैरे भरून घेते. तर मला तर असं होतं एक वेळ मग खायला चालू केलं की परत मग पटकन पटकन पाहिजे असतात, त्यामुळे मी असं करते आधी थोड्याशा जेवढ्या पण पुऱ्या आहेत तर भरपूर अशा मी आधी स्टफिंग वगैरे भरून ठेवते आणि त्याच्यात चिंचेचं पाणी जे आहे ते थोडंसं घालून मग शेव वगैरे वरनं भरभरायची आणि जेवढं पाणीपुरीचं पाणी जेवढं पाहिजे पातळ तर ते घेऊन लगेच खायला चालू करायचं. पाणी वगैरे आधी टाकून ठेवायचं नाही, कारण मग लगेच फुटतायत पुऱ्या आहे तर काही सगळ्यांना माहितीच आहे, सांगायची काही गरजच नाही. तर याच्यात आता राहिलं म्हणजे पाणीपुरीचं जे पाणी आहे तर त्याच्यात आपण बुंदी मिक्स तर केलेली नाही, तर मी बुंदी आता एकदम जसं खायला घेणार आहे तर तेव्हाच मिक्स केली आहे. तर तुम्ही पण तसंच करा शक्यतो, कारण थोडीशी क्रिस्पी वगैरे असली ना तर ती खाताना पण थोडीशी छान लागते. तसं तर लगेच टाकली की मऊ होऊन जाते, पण त्याची चव जी आहे तर ती खूप छान लागते त्याच्यात. त्यामुळे शक्यतो पाणीपुरीत बुंदी वापरायचीच, खारी बुंदी.
पाणीपुरी रेडी झाली आणि मग आता लगेच आधी बनवून मी मिस्टरांना, मुलींना वगैरे दिली खायला. तर त्यांच्यासाठी सुकी पुरी बनवली होती मुलींसाठी आणि मग मिस्टरांना दिलं आणि मग सगळ्यात शेवटी आला माझा नंबर. तर आता इथं माझी पुरी जी आहे तर ती प्लेट तयार करते मी आणि खूप सुंदर झालेली, टेस्ट तर छानच झालेली. मी अधूनमधून बनवत राहते आणि मला खूप दिवस झाला बनवायची होती, असं माउथ क्रेविंग होत राहते. तर तुम्हाला पण कशी वाटली पाणीपुरीची recipe सांगा नक्की कमेंट करून आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.